<clears throat> माननीय देवेंद्र फडणवीस या फोटोमध्ये दिसणारा बाळू नांदेडकर हा एक संघ स्वयंसेवक आहे आणि त्याचे वडील पांडुरंग नांदेडकर माझे सासऱ्यांचे मित्र होते, ते अद्याप आहेत. आणि त्यांचा एक भाऊ म्हणजे ह्या प्रदीप नांदेडकरचा एक भाऊ प्रशांत नांदेडकर मंत्री अतुल सावेंचा खाजगी सचिव आहे आणि एक भाऊ देवगिरी बँकेचा सी ओ आहे प्रशांत प्रवीण नांदेडकर. या फॅमिलीचा तसा माझा संबंध नव्हता, माझ्या सासऱ्यांमुळे माझ्या बायकोमुळे आला. वीस वर्षापूर्वी ह्या बाळू नांदेडकरला माझ्या सासऱ्यांनी त्याच्या वडिलांनी आमच्या घरात घुसवलं, नोकरी द्यायला लावली, त्याच्यामुळे माझा खूप छळ झाला. एक दीड लाख रुपयाचं माझं नुकसान झालं. या मग लोकांनी माझी जी बदनामी केली ती वेगळीच. परंतु या मुलाचं वैशिष्ट्य असं आहे की याला मुलींशी लैंगिक चाळे करण्याची एक त्याला एक टेंडन्सी आहे. मी काही बदनामी करत नाही आहे, कारण हे त्यांनी आमच्या ऑफिसमध्ये पण केलं होतं पुण्यात. त्याच्यानंतर एक लता नावाच्या मुलीसोबतसुद्धा त्याचं लैंगिक संबंध होते, तो जेलमध्ये जाणार होता, तर माझ्या सासऱ्याने मी त्याला वाचवलं. त्याच्यानंतर माझ्या मिसेसनी, म्हणजे हा माझ्या सासूचा एकदम लाडका आहे, पण हा आणि माझा मेहुणा शैलेश हे दोघंही लिंगपिसाट आहेत, म्हणजे त्यांना वेश्या वगैरे सगळं त्यांचं त्यांना आहे. आता त्यांना पर्सनल कॅरेक्टर मी असोसिएशन करत नाही. आता हा माणूस अबॅकस नावाच्या कंपनीचं सेंटर चालवतो हडकोमध्ये, त्याला बायको आहे, मुली आहेत, म्हणजे सेटल झाला हा माणूस थोडक्यात. पण त्याच्या मधल्या काळामध्ये त्यांनी माझ्या बायकोच्या असिस्टंटवर पण त्याची नजर होती. थोडक्यात ह्याला काय होतं, त्याला एक टेंडन्सी, आता हा प्रत्येक पुरुषांमध्ये हा दोष आहेच आहे, आपण उत्क्रांती वगैरे अभ्यास सायंटिफिक केला तर. पण ह्या केसमध्ये काय झालं आहे, आता जे अबॅकसचं सेंटर चालू आहे तिथे मुली पण आहेत. उद्या इथे काही जर त्याने लैंगिक चाळे केले आणि त्याचे कारण सायकोलॉजिकल ट्रायड्स आहेत ते प्रूव्ह झालेले आहेत. माझ्या मिसेसनी पण त्याचा अभ्यास केला, ती डॉक्टर आहे. आम्ही कोणाबद्दल असं कधी बोलत नाही. उलट ज्यांना लैंगिक विकृती होत्या त्यांना आम्ही दुरुस्त केलेलं आहे, म्हणजे आम्ही ट्रीटमेंट करणारे लोक आहोत. परंतु हे व्यक्ती ऐकायला तयार नाही आणि जी अबॅकस कंपनी ऐकायला तयार नाही. आणि उद्या जर काही तिथे काही घडलं तर त्याचा आमचा काय संबंध राहणार नाही, कारण आम्ही त्या अबॅकस कंपनीला वॉर्निंग दिली आहे. अजून तिथे जाणाऱ्या मुलींच्या पालकांना आम्ही सांगितलेलं नाही, शेजारच्या लोकांना कल्पना दिली आहे, खुद्द नांदेडकर कुटुंबियांना कल्पना दिली आहे, खुद्द बाळूला पण कल्पना दिली आहे की तुझ्यामध्ये ती इन्नेट टेंडन्सी आहे, तुझ्याकडून गुन्हा होऊ शकतो, म्हणून तू मुलींपासून दूर राहा. त्याच्या बायकोला एकदा सांगितलं होतं, ती पाया पडली, तिचा संसार वाचवला. पण आता काय झालेलं आहे की आता परिस्थिती अशी झालेली आहे की उद्याचं काही घटना घडली अशी काही तर आमचा काही संबंध नसेल, एवढं फक्त मला डिक्लेरेशन द्यायचं आहे. इथे बाळू नांदेडकर, अबॅकस कंपनी, त्याची फॅमिली, त्याचे आईवडील आणि तिथे जे मुलींना पाठवणारे पालक आहेत त्यांची जबाबदारी असेल, आमची काही जबाबदारी नसेल, कारण आम्ही कोणतंही कारस्थान केलेलं नाही. आम्ही वॉर्निंग दिली आहे, सायंटिफिक असेसमेंट केलं आहे, ॲनालिसिस केलं आहे, कॉशन दिले, प्रिव्हेंटिव्ह मेजर्स घेतल्या, सपोर्ट केला आहे, वाचवलं. आता मी याच्यापुढे काही करू शकत नाही. धन्यवाद.